दिनांक 21 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस स्टेशन शिरोली या ठिकाणी BNS कलम 137 अन्वये गुन्हा क्रमांक 237/24 हा एक 10 वर्षीय मुलगी हिचा अपहरण झाल्याबाबतच्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा दाखल होण्यापूर्वी सदर मुलगी ही मूळचे बिहारचे असणारे जे दाम्पत्य आहे, गुड्डू सिंग अग्रहरी आणि त्यांची पत्नी, हे रामनगर shiye या ठिकाणी वास्तव्यास आहेत. मूळचे ते कैमूर जिल्हा बिहार राज्य या ठिकाणचे असून मागील 2.5 ते 3 वर्षापासून इथं वास्तव्यास आहेत आणि रत्ना उद्योग शिरोली MIDC या ठिकाणी ते लेबर म्हणून काम करतात. त्याचबरोबर फिर्यादी यांच्या पत्नी देखील मागील एक आठवड्यापासून त्याच ठिकाणी शिरोली MIDC मध्ये काम करतात. सदर दाम्पत्यास एकूण 5 अपत्य असून त्यामध्ये 3 मुली व 2 मुले असा परिवार आहे. त्यापैकी सर्वात मोठी मुलगी जी पीडित आहे, वय वर्ष 10, ही दुपारपासून घरी नव्हती. संध्याकाळी पालक आल्यानंतर सदर मुलीचा त्यांनी शोध घेतला, परंतु सदर मुलगी त्यांना मिळून आली नाही. त्यानंतर सदर दाम्पत्य राहत असणाऱ्या शेजारील एक पाटील कुटुंबीय आहे, त्यांनी शिरोली MIDC police स्टेशनचे प्रभारी यांना फोनवरून या घटनेची माहिती दिली. त्यानंतर तात्काळ रात्री साधारण 9:50च्या दरम्यान ही माहिती दिली. 10 वाजता शिरोली MIDCचे प्रभारी अधिकारी या मुलीच्या घरी पोहोचले. त्यांनी देखील सविस्तर माहिती जाणून घेतली आणि त्यानंतर तात्काळ जे मुलीचे वडील आहे त्यांची फिर्याद घेऊन हा गुन्हा मुलीच्या अपहरणाचा, किडनॅपिंगचा शिरोली MIDC police स्टेशनला रात्री 11 वाजता दाखल केला, साधारण 11 साडेअकराच्या दरम्यान. आणि तात्काळ पथकं बनवून सदर मुलीचा शोध घेण्यास सुरुवात केली. हा शोध घेण्यासाठी मुलीचे वडील, तिची आई यांनी देखील ती मुलगी ज्या ठिकाणी वास्तव्य करायची किंवा घराजवळ फिरायची ते ठिकाणं दाखवले. त्यानंतर घराजवळ असलेल्या ऊसाच्या शेतात देखील तिचा शोध घेण्यात आला. पहाटे 4 पर्यंत शोध घेण्यात आल्यानंतरही ती मुलगी मिळून आली नाही. त्यानंतर आज सकाळपासून उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर, स्थानिक गुन्हे शाखेची टीम, स्थानिक गुन्हे शाखेचे प्रभारी व त्यांची टीम, त्याचबरोबर anti human trafficking unit, police अधीक्षक कार्यालय अशी टीम फॉर्म करण्यात आली आणि प्रभारी अधिकारी शिरोली MIDC व त्यांचा पोलीस स्टेशनचा स्टाफ अशा सर्वांनी परत साधारण एक 3 ते 3.5 तास या परत मुलीचा त्या परिसरामध्ये शोध घेतला. त्यानंतर श्वान पथकास बोलावून ही जी पीडित आहे तिचे जे घरी असणारे अंगावरील वापरते कपडे त्याचा वास दिला असता डॉगच्या सहाय्याने सदर मुलीचं मृतदेह घरापासून 800 मीटर अंतरावर असणाऱ्या ऊसाच्या शेतामध्ये एका नाल्याजवळ आढळून आला.
ही माहिती मिळताच त्या ठिकाणी मी स्वतः, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज, आम्ही देखील त्या ठिकाणी तात्काळ रवाना झालो. त्या ठिकाणी घटनास्थळाची पाहणी केली. त्यानंतर न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा येथील टीम बोलून त्या ठिकाणी ज्या काही वस्तू आणि सॅम्पल्स या गुन्ह्याच्या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने जप्त करणे, गोळा करणे आवश्यक होते, ते करण्यात आले. त्यानंतर मुलीच्या वडिलांना देखील संपूर्ण घटनास्थळ दाखवून मुलीचा जो मृतदेह आहे तो शवविच्छेदनासाठी त्यानंतर CPR या ठिकाणी पाठवण्यात आला. या ठिकाणी देखील CPR मधील जे फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे हेड आहेत त्यांना विनंती करण्यात आली व संपूर्ण घटनाक्रम सांगण्यात आला. त्या पद्धतीने एक 4 डॉक्टरांचं पॅनल तयार करून सदर मुलीचं शवविच्छेदन करण्यात आलं. या ठिकाणी <clears throat> police station Shiroli MIDC, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखा यांची जी विविध पथकं होती त्यांनी जवळपास घटनास्थळाच्या 1.5 किलोमीटर परिसरामध्ये असलेले 9 CCTV कॅमेरे चेक केले. त्यामध्ये एकूण 9 कॅमेरे चेक केल्यानंतर 6 संशयित इसम या गुन्ह्याच्या संबंधित असावेत अशी माहिती या CCTV फुटेजमधून प्राप्त झाली. त्या 6 इसमांना ताब्यात घेऊन त्यांची सखोल चौकशी दुपारपासून ते आतापर्यंत करण्यात आली. यामध्ये <clears throat> या मुलीच्या घरी पीडितेची जी आई आहे तिच्या वहिनीचा भाऊ हा मागील 3 महिन्यापासून नोकरीच्या निमित्ताने राहायला आला होता. दिनेश कुमार केसनाथ सहा, वय वर्ष 25. दिनेश कुमार केसनाथ साह, वय वर्ष 25, अविवाहित आहे. 25. मागील 3 महिन्यापासून ह्या पीडितेच्या घरीच तो राहतो आणि तो देखील पीडितेचे वडील ज्या कंपनीत काम करतात रत्ना उद्योग या ठिकाणी नोकरीस आहे. तो देखील लेबर म्हणून काम करतो. तर त्याच्याकडे जवळपास 4.5 ते 5 तास सखोल विचारपूस केली असता आरोपीने सदर गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. काल दुपारी <clears throat> मुलीचे आई वडील सकाळी 8 वाजताच त्यांच्या कंपनीत कामासाठी निघून गेलेले होते व ही 5 भावंड घरामध्ये होती. साधारण दुपारी 5 ते 5:30च्या दरम्यान या आरोपीने सदर पीडितेला घराजवळील 800 मीटर अंतरावर असणाऱ्या ऊसाच्या शेतामध्ये नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि त्यानंतर तिचा गळा आवळून आणि थापडाबुक्क्याने मारहाण तिला केली. त्यात या पीडितेचा मृत्यू झाला. जे शवविच्छेदन झालेलं आहे आणि डॉक्टरांकडून जी माहिती प्राप्त झालेली आहे तर आरोपीने जे हे कृत्य केलेलं आहे त्याची देखील पुष्टी शवविच्छेदन अहवालामध्ये होईल. अशा प्रकारे तिच्याच घरात राहणारा पीडितेचा नात्याने मामा लागणारा दिनेश कुमार केसनाथ सहा, वय वर्ष 25 याने अत्यंत असं हे निर्घृण कृत्य करून केलेलं आहे आणि त्यामध्ये या पीडितेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.